रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड नगर परिषदेमध्ये शिवसेना आणि भाजप समोरासमोर उभे ठाकलेले आहेत. महायुती जाहीर झाल्यावर भाजपच्या वाट्याला अवघ्या 3 जागा आल्या. नाराज झालेल्या भाजपनं शिवसेनेविरोधात नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिला. एवढंच नाही तर काही प्रभागामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांविरोधात बंडखोरी करत उमेदवार दिले आहेत. खेडमध्ये वैभव खेडेकर विरुद्ध योगेश कदम असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
रत्नागिरीच्या खेड नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना रंगण्याची शक्यता आहे. खेड हे शिवसेना नेते रामदास कदम यांचं होमग्राऊंड आहे, तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे खेडच्या निवडणुकीची सूत्र आहेत. शिवसेनेनं माधवी बुटाला यांचा उमेदवारी अर्ज भरलेला असताना मनसेतून भाजपमध्ये गेलेल्या वैभव खेडेकर यांच्या पत्नी वैभवी खेडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना भाजप युती असताना आता भाजपनंही आपला उमेदवार रिंगणात उतरवल्यानं शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना रंगणार हे जवळपास स्पष्ट झालंय. वैभव खेडेकर यांना मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं पाठबळ आहे हे जगजाहीर आहे. भाजप नेत्यांच्या पाठबळावरच भाजपमध्ये प्रवेश करून महिना पण न झालेल्या वैभव खेडेकरांनी मित्रपक्षाच्या विरोधातच उमेदवार दिला. उमेदवार देताना त्यांनी भाजपवर जागा वाटपात अन्याय झाल्याचा आरोप केलाय.
पक्षाकडे मागणी होती की आम्हाला सीट जास्तीत जास्त या ठिकाणी मिळाव्या किंवा जास्तीत जास्त सीट मिळाव्या, या संदर्भात चर्चा आजही चालू आहे. या संदर्भातली चर्चा मला वाटतं भविष्यामध्ये फलदायी होईल. अधिकच्या सीट आम्हाला या ठिकाणी मिळतील अशी आशा आहे. त्या पद्धतीने पक्षाच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही अर्ज भरलेले आहेत.
खरं तर निवडणूक जाहीर झाल्यापासून महायुतीमध्ये काही आलबेल नाही हे दिसत होतं. महायुतीच्या उमेदवार म्हणून बुटाला जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेल्या होत्या तेव्हा मित्रपक्ष म्हणून भाजपचे वैभव खेडेकर आणि इतर पदाधिकारी गैरहजर होते. तेव्हाच उपस्थितांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. खेड नगर परिषदेत झालेल्या जागा वाटपाच्या निर्णयावरून नाराज असलेले भाजपचे माजी आमदार, जिल्हाध्यक्ष यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांनी मिळून थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. भाजपची ही रणनीती पाहून धक्का बसलेल्या शिवसेना नेते योगेश कदमांनीही कुणी अंगावर आल्यास शिंगावर घेऊ अशी भाषा केली आहे.
प्रचार करत असताना आपण सर्वांनी ह्या विकासाच्या माध्यमातून आपण ही निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. मला दुसरं काय म्हणायचं नाही. आरोप करणं हा माझा स्वभाव नाही, टीका करणं हा माझा स्वभाव नाही, परंतु कोणी अंगावरती आलं तर बाळासाहेबांनी सांगितलं अंगावरती आलं की शिंगावर घ्यायचं, त्याला देखील आपण काय अजिबात कमी पडणार नाही.
रामदास कदम यांनी यापूर्वीच रवींद्र चव्हाणांवर टीका करून पुढच्या काळात खेडमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना राजकारण होणार याचे संकेत दिले होते. निवडणुकीत आता भाजप शिवसेना एकमेकांसमोर उभ्या ठाकल्यानं कणकवलीतला महाभारताचा दुसरा अंक खेडमध्ये होणार हे जवळपास स्पष्ट झालंय. प्रणव पोळेकर, झी 24 तास, रत्नागिरी.